आमचे मार्गदर्शक सन्माननीय ऑलिम्पिक वीर मारुती
Atharva Marathe first call.
आदर्श चव्हाण,
अण्णा आडकर यांचं शुभ आगमन झालेलं आहे. त्यांचं संयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आदर्श चव्हाण,
चालू कुस्तीनंतर समर्था ठोंबरे रेड, ज्ञानेश्वरी पायगुडे ब्ल्यू.
सन्माननीय संदीप राक्षे आपलंही सहर्ष स्वागत आहे.
तयार रहा कुस्तीगीर.
वरद दगडे निळीपट्टी तयार राहा.
एकेरी पाट,
सार्थक सूळ अंडर फोर्टीन एक्केचाळीस kilo. Aadhaar card, original Aadhaar card घेऊन माईकशी संपर्क करायचा आहे. सार्थक सूळ एक्केचाळीस kilo under fourteen, original Aadhaar card घेऊन या आपण.
क्वार्टर फायनल नंतर सेमी फायनल. सेमी फायनलला जे पराभूत होतील ते तिसऱ्या क्रमांकासाठी लढणार, कारण तिसऱ्या क्रमांकालाही भरघोस इनाम आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणाधिक्यावर निळीपट्टी परिधान केलेले पैलवान यश पवार बारामती विजयी.
हॅलो हॅलो. या ठिकाणी पैलवान संभाजी राक्षे आणि आदरणीय मारुती आडकर यांचं आगमन झालंय. त्यांना त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
चला पुढची कुस्ती. मयुरेश पतंगे चला तांबडे पट्टीमध्ये
आले आले.
पैलवान भूषण पासलकर आणि राजेंद्र फाटे यांना मी विनंती करतो की आपण राजाभाऊ निंबाळकर यांचा सन्मान करायचा आहे स्मृतिचिन्ह देऊन.
आणि वरद दगडे निळ्या पट्टीमध्ये. हे कन्फर्म करा जरा. मयुरेश वरद चला सिनियर पासष्ट किलो तयारी लागा.
भालचंद्र कुंभार तांबडी पट्टी विरुद्ध मयूर दारवटकर वेल्हा निळी पट्टी तयार राहा.
हॅलो, कृष्ण सुंदर गार्डनचे संचालक दादा गायकवाड यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
सिनियर पासष्ट किलो सत्तर किलो
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने दादांचं मनपूर्वक स्वागत.
आखाडा क्रमांक चार वर रिपोर्ट करा.
कुमार नंतर
शून्य आठ.
शहाऐंशी किलो आणि त्यानंतर ओपन क्वार्टर फायनल. आणि उद्या आताही सेमीफायनल होऊ शकतात वेळेनुसार. चार आखाडे नसते तर आणखी दोन दिवस वाढवावे लागले असते,
चौऱ्याहत्तर किलो वरिष्ठ गट,
पण कार्यकर्त्यांना एका रात्री दोन आखाडे तयार केले.
चौऱ्याहत्तर किलो वरिष्ठ गट माती आखाडा क्रमांक तीन वर आपल्या कुस्त्या होणार आहेत.
पावणे नऊशे संख्या झाल्यावरती
अनिल कचरे इंदापूर लालपट्टी, चैतन्य साबळे खेड निळीपट्टी तयार होऊन आखाड्याजवळ यायचंय.
पलीकडचे दोन आखाडे निर्माण केले, त्यामुळं आटोक्यात स्पर्धा आली आपली.
चौऱ्याहत्तर किलो.
मैदान सोडून कोणीही जायचं नाही.
हॅलो, या ठिकाणी हिंद केसरी अभिजित कटके यांचे कोच हनुमंतराव गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान आदरणीय पुनीत दादा बालन यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हिंद केसरी अभिजित कटके यांचे कोच हनुमंत हनुमंतराव गायकवाड यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या मधल्या भागात यायचं आहे. आदरणीय पुनीत दादांना मी विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
सुशील होनमाने पैलवान, मामासाहेब मोहोळ केसरीचे मानकरी सुशील होनमाने आपलं स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल वालगुंडे बेल्ला विजयी, पुरुष फेरीत प्रवेश.
अनेक दिग्गज, रती महारथी,
त्याचबरोबर आदरणीय दादा गायकवाड यांचा देखील सत्कार आनंदजी पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मुख्यमंत्री साहेबांना पैलवानांना पहा, रती महारथी कुस्ती क्षेत्रातले
चला चौऱ्याहत्तर किलो वरिष्ठ गट मागती आखाडा क्रमांक तीन.
असे रती महारथी उपस्थित होत आहेत. ऑलिम्पिकवीर मारुती अण्णा आडकर एकोणीसशे बहात्तर, रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामाने दोघं महाराष्ट्राचे दोन महान मल्ल मिनीच ऑलिम्पिक भारताचं प्रतिनिधित्व,
अनिल कचरे इंदापूर लालपट्टी, चैतन्य साबळे खेड निळीपट्टी, निखिल कदम पुणे शहर लालपट्टी, निलेश शिवतारे हवेली निळीपट्टी.
त्यांच्या समेत आलेले संभाजी राक्षे नॅशनल आणि महाराष्ट्राला सलग नंबर सुवर्ण पदकाची कामगिरी करणारे संभाजी राक्षे.
आखाडा क्रमांक तीन जवळ यायचंय, चला ताबडतोब.
एका एका पैलवानांचा इतिहास नव्या पुढे पुढे नव्या पैलवानांच्या पुढे आदर्श आहे. त्यांचे कष्ट आणि त्यांचा त्याग खरोखर घेण्यासारखे काहीतरी आहे या नामवंत पैलवानांच्याकडून. बघा पैलवान इंजुरी झाली असेल, कारण हातापायाला लागणं हे पैलवानकीला हे होत असतं, त्यातूनही सांभाळायचं असतं. दुखापत होता कामा नाही, सांभाळलं पाहिजे म्हणून, कारण हा मर्दानी खेळ आहे, मनगटाला मनगट भिडवावं लागतं.
शरीर संपत्ती हे कष्टाचं शरीर, हे मेहनतीचं शरीर आणि त्याला दुखापत जर खेळताना झालं तर बरंच पैलवानांचं नुकसान होतं, खेळ थांबतो. म्हणून सांभाळून आणि पैलवान जखमी संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनिवास पाथरोट हे पैलवान विजयी. सागर खरात, कोण? सागर खरात, हा पॉइंटवरती सागर खरात सोलापूर, हा
चला चौऱ्याहत्तर किलो अनिल कचरे पहिला पुकार. चैतन्य साबळे पहिला पुकार.
आदरणीय पैलवान संभाजी राक्षे यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
सुधीर गावडे, चला
त्यांचं मनपूर्वक
शाहरुख खान, हातवर करा शाहरुख, शाहरुख भाई, वाह, शाहरुख खान चित्रपटातले हिरो नाहीत, हे आपले हिरो आहेत, आहेत ना, अस्सल मातीतले हिरो आपले पैलवान सगळेच हिरो आहेत आपले, जे लढतायत गाजवतायत, हे महाराष्ट्राचं वैभव आहे.
त्यांचं मनपूर्वक स्वागत.
पैलवान म्हणजे प्रत्येक गावाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं, राज्याचं हे वैभव आहे.
बाबाजी कुस्ती लावण्यासाठी मान्यवर बोलू आतमध्ये.
बोलवा बोलवा.